नमस्कार, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर आणि आज आपण बघणार आहोत The Wild Unknown Pocket Archetype by Kim Krans यांच्या डेकमधून The Womb हे कार्ड, त्या कार्डचे Imagery Explanation, या कार्डचा तुमच्या आयुष्यात काय संदर्भ आहे, या कार्डचे लाईट अँड शॅडो ॲस्पेक्ट आणि हे कार्ड आपल्याला काय मेसेज देते, तर चला बघूया. The Womb हे कार्ड निर्मिती, संरक्षण आणि नवीन सुरुवातीची जागा दर्शवतं. हे जीवनाच्या मूळ स्रोताचं प्रतीक आहे, जिथून सर्व काही जन्म घेतं, विकसित होतं आणि पावित्र्य राखून ठेवलं जातं. जेव्हा हे कार्ड तुमच्या समोर येतं तेव्हा ते सुचवतं की तुम्ही सध्या एका निर्मितीशील, शक्तिशाली आणि आंतरिक पुनर्जन्माच्या अवस्थेत आहात. ही एक अशी जागा आहे जिथे सगळं काही संभाव्य आहे, पण अजून दिसत नाही. तर आता आपण या कार्डच्या प्रतिमेचं विश्लेषण म्हणजेच Imagery Explanation बघणार आहोत. तर या कार्डमध्ये आपण एक उलटा त्रिकोण बघू शकतो, जो स्त्रीत्व, योनी आणि सर्जनात्मकतेचं प्रतीक आहे. त्या त्रिकोणाच्या मध्यभागी एक काळसर गोल आहे, ज्याभोवती तेजस्वी पिवळसर नारंगी वर्तुळ आहे. ही प्रतिमा गर्भाशयातल्या अंधारातून निर्माण होणाऱ्या दिव्य शक्तीचे प्रतिनिधित्व करते. त्या काळ्या वर्तुळाच्या मध्यभागी एक छोटा सोन्यासारखा चमकणारा टिपका आहे, जणू काही गर्भातली चेतना किंवा आत्मा. पार्श्वभूमीत गडद लाल, नारंगी आणि जांभळे रंग आहेत, जे उष्णता, सृजनशीलता, सुरक्षा आणि स्त्री ऊर्जेचे प्रतीक आहेत. ही प्रतिमा दर्शवते की काहीतरी खोल, शांततेत आणि सुरक्षेच्या गर्भात विकसित होत आहे. आता आपण या कार्डचे प्रकाश आणि सावली बाजू म्हणजेच नकारात्मक आणि सकारात्मक पैलू बघणार आहोत. जेव्हा तुम्ही कार्ड स्प्रेड करता किंवा डेक शफल करता आणि कार्ड सरळ येते, अपराईट येते, तेव्हा हे सकारात्मक पैलू दर्शवते, म्हणजेच प्रकाश बाजू दर्शवते. तर हे काय सांगते? तुम्ही सध्या निर्मितीशील ऊर्जेत आहात, जिथे नवीन कल्पना, नाती किंवा आत्मिक रूपांतरण आकार घेत आहेत. ही अवस्था तुम्हाला सुरक्षित वाटत आहे, जिथे तुम्ही स्वतःला पूर्णपणे अनुभवू शकता. तुम्ही तुमच्या स्त्रीत्वाशी, सौम्यतेशी आणि दैवी शक्तीशी पुन्हा जोडले जात आहात. हे कार्ड प्रेमळ पोषण, अंतर्गत वाढ आणि नव्याने जन्म घेण्याचा संकेत आहे. तर आता आपण या कार्डचे नकारात्मक पैलू म्हणजे सावली पैलू बघणार आहोत, शॅडो ॲस्पेक्ट बघणार आहोत. जेव्हा कार्ड उलटे येते, रिव्हर्स येते, तेव्हा हे नकारात्मक पैलू दर्शवते. तर कधी कधी गर्भाशयात राहण्याची ही अवस्था फार लांबते आणि कृतीची भीती वाटते. जर तुम्ही सतत आतल्या सुरक्षिततेतच राहिला असाल तर बाहेरील जगाशी संबंध तुटू शकतो. काही वेळेस जुन्या जखमा, स्त्री ऊर्जेशी निगडीत गंड किंवा मातृत्वाशी संबंधित त्रास हेही उगम पाहू शकतात. फक्त तयारी करत राहून वास्तविक कृती करण्यापासूनही तुम्ही दूर राहू शकता. तर आता आपण बघणार आहोत या कार्डचा तुमच्या आयुष्यामध्ये काय संदर्भ आहे, काय कॉन्टेक्स्ट आहे.
तुम्ही सध्या एका आतल्या गर्भावस्थेत आहात, जिथे काहीतरी जन्म घेण्यासाठी तयार होतंय, पण अजून बाहेर आलेलं नाहीये. कदाचित तुम्ही सर्जनशील प्रकल्पावर काम करत आहात किंवा स्वतःच्या आयुष्यात एक नवीन ओळख घेऊन येण्याच्या मार्गावर आहात. हे कार्ड सांगतं की अजूनही योग्य वेळ आलेली नाहीये, पण तुम्ही तयार होत आहात, वाढत आहात, सुरक्षित आहात. हे आध्यात्मिकरित्या देखील गर्भावस्थेतच आहे. आत्मा नवीन स्तरावर जाण्याच्या आधी विश्रांतीत आणि पोषणात आहे असा त्याचा अर्थ होतो. आता आपण बघणार आहोत या कार्डपासून आपल्याला काय संदेश मिळतो. तुमचं अंतरंग हेच तुमचं पवित्र गर्भाशय आहे. त्यात सर्जनशीलता, प्रेम, शांतता आणि नवीन शक्यता लपलेल्या आहेत. घाई करू नका, अजून वेळ आहे. स्वतःला वाढू द्या, स्वतःला पोसून घ्या. तुमच्या अस्तित्वाचा बीजांकुर आता मूळ धरतो आहे. कृतीपूर्वी विश्रांती आवश्यक आहे, कारण जे पुढे येणार आहे ते डिवाइन आहे. तर हे कार्ड तुम्हाला कसे वाटले, तुमचे विचार कमेंट बॉक्समध्ये नक्की शेअर करा. जर हे विश्लेषण तुम्हाला आवडले असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.